आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
नमस्कार, मी भावना वैराट. आपण पाहत आहात maharashtranewsmarathi. एक घर एक रक्तदाता या संकल्पनेतून वीर भगतसिंग आपत्कालीन शोध व बचाव पथकाच्या वतीने कुरणखेड तालुका अकोला येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. आमचे अकोला प्रतिनिधी शुभम गावंडे यांनी दिलेल्या माहितीनुसार हे रक्तदान शिबिर 28 सप्टेंबर रोजी पटवारी कार्यालयाच्या आवारात होणार आहे. या शिबिरात गावकऱ्यांनी उत्साहाने सहभागी व्हावे असे आवाहन पथक प्रमुख योगेश विजयकर यांनी केले आहे. रक्तसाठ्याची टंचाई भासत असलेल्या या काळात आयोजित होत असलेल्या या शिबिरातून जमा झालेले रक्त जिल्हा सामान्य रुग्णालयात पोहोचवण्यात येणार आहे. आपल्या घरातून एक रक्तदाता पुढे आला तर कोणाचे तरी जीवन वाचू शकते, असा संदेश या उपक्रमातून दिला जात आहे.